Hingoli जिल्ह्यातील दिग्रस कराळे इथं शासनाच्या वतीनं आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
P M J A Y card ही जी मोहीम आहे आणि ही योजना आहे ही नागरिकांच्या खूप फायद्याची योजना आहे, कारण की याच्यामध्ये साधारणतः दीडशेच्या वर आजारावर पाच लाख रुपयापर्यंत रुग्णालयामध्ये मोफत उपचार होणार आहे. सरकारी रुग्णालयात तर होईलच होईल, त्याचबरोबर जे मान्यताप्राप्त शासन मान्यताप्राप्त काही हॉस्पिटल नेमलेले आहेत त्याच्या त्या रुग्णालयामध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञ सेवा असतील त्या याच्यामध्ये या कार्डावर आपल्याला मोफत मिळणार आहे. आणि हे कार्ड आपल्या ग्रामपंचायत कार्यालय, त्याच्यानंतर रेशनचे दुकानदार, त्याच्यानंतर आरोग्य सेवेमधले सर्व आमचे आशा स्वयंसेविका असतील, आमचे आरोग्य केंद्र असतील, सर्व आरोग्य उपकेंद्र असतील, या ठिकाणी याची मोठ्या प्रमाणात आपण मोहीम उघडलेली आहे. आणि हे प्रत्येक नागरिकापर्यंत जे पात्र नागरिक आहेत त्यासाठी त्यांना हे कार्ड आपण काढून देत आहे. या कार्डामुळं पाच लक्ष रुपयापर्यंतचा मोफत उपचार होणार आहे. आपण बघतोय की आपल्याकडे सध्या जर दवाखान्याची गरज पडली तर दहा वीस हजाराची पण तजवीज होणं मुश्किल जाते गरीब कुटुंबांना. अशा वेळेस लाख, दीड लाख, दोन लाख असा जर खर्च लागत असेल दवाखान्यामध्ये तर नागरिकांना बिलकुल पैसे नसल्यामुळं त्याला उपचाराअभावी बऱ्याच ठिकाणी अडचण येऊ शकते, आले आलेले आहे त्याच्या अगोदर. परंतु या कार्डच्या माध्यमातून एक आपल्याला सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. आम्ही प्रशासनामार्फत या ठिकाणी कार्यक्रम आखून गावोगावी हे कार्ड मोफत वाटण्याचा कार्यक्रम बी डी ओ साहेब, आम्ही सी डी पी ओ साहेब, आम्ही सर्व आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय नैने साहेब, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर साहेब यांनी बैठका घेऊन घेऊन याच्यासाठी खूप प्रयत्न प्रशासन करत आहे. नागरिकांना आमची एकच विनंती असेल की या कार्ड आपण काढून घ्यावं, या कार्डाचा आपल्याला लाभ घ्यावा आणि आपल्याला आज जरी गरज नसेल तरी पण कधी आरोग्याची गरज पडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे आज कार्ड काढणं चालू आहे. पुढच्या दोन ते चार दिवसामध्ये ही मोहीम आपल्याकडे चालू आहे. या मोहिमेचा जास्तीत जास्त फायदा घेऊन आपण कार्ड काढून घ्यावे ही विनंती.